नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज बरीच कामं आहेत, खूप कामं आहेत आणि आज काय काय कामं आहेत सर्व तुम्हाला मी आजच्या या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर ते गरमागरम चहा, कोरा चहा आणि त्यासोबत बिस्किट्स. आणि आज हे बघा, इथे ना आम्ही कणगी लावली ना, त्याला आता मस्त वेल आला आहे. तुम्हाला दाखवतो जवळ जाऊन. पहिल्या आधी चहा पितो आणि बाहेरचं वातावरण बघा. पाऊस जसा जसा वाढत चालला आहे ना, असं हिरवळ आहे ना खूप अजून वाढत चालली आहे. आणि ही काज आहे आमची, काजूचं झाड आहे, तर थोडंसं त्याला वाकलं आहे, तर त्यालासुद्धा आपण सपोर्ट देणार आहे, ते सुद्धा करू. तर आज आहे बरंच काम आहे, तर चला फटाफट चहा संपवतो आणि मग आपण जाऊया पुढे. तर मित्रांनो हे बघा, आपण कणगी लावली ना, त्याला ही अशी वेल आली आहे बघा मस्तपैकी सगळ्या कणग्यांना. तर आता नाही तर आपण बारके बारके ना खूट लावूया साईडला, जेणेकरून वेल आहे ना त्या खुटावर वर चढेल आणि त्याला सपोर्ट मिळेल. हे बघा सर्व. आणि ते तिरडा, तिरडाची फुलांची झाडं, त्याला फुलं आली ना तुम्हाला ती कळेल. आणि साईडला आहे ना गोंड्यांची झाडं लावलेत. तर चला आता जाऊया, कारण पाऊस पण ना थांबला आहे जरा, कारण पावसाची थांबण्याची वाट बघत होतो, तसं खूप उशीर झाला आता. आणि हे काजूचं झाड आहे, काल खूप जोरदार पाऊस होता, त्यासोबत वारासुद्धा होता. हे बघा काजू आहे ना एका साईडला गेली आहे पूर्ण, ही बघा. तर त्याला सपोर्ट देऊया आणि तिकडे खूट आणून लावूया. तर मित्रांनो तिकडचं झाड आहे ना, ते झाड आपण तोडलं आणि त्यात आपण असं हे सपोर्टला ना बांबू आहे बघा दोन. आता काजू आहे ना बरोबर उभी आहे, कारण ती पडायला आलेली. तर आता इथे हे झालं एक काम, आता तिकडचं मेन मेजर काम बाकी आहे. तर त्यासाठी पण बघूया, इथे हे मोठे मोठे आहेत ना लाकडं, ती आणून लावूया, जेणेकरून त्याला सपोर्ट मिळेल. तर चला, सगळी मागच्या वर्षीची झाडं आहे ती मोठी झालेली, सुकली आहेत आता. तर चला पटापट सगळं जमा करतो आणि घेऊन जातो. तर आता एवढी लाकडं आपण आणल्या काट्या एवढ्या, आणि आता एक एक करून आहे ना प्रत्येक वेलीला सपोर्ट देऊया, जेणेकरून आहे ना पटापट वेल आहे ना वर येईल आणि तिला पण सपोर्ट मिळेल वर यायला. तर चला आता एक एक काठी घेऊया, एक एक काठी करून ना लावूया आपण.
इकडे एक वेल आहे, ही सुद्धा एक वेल आहे. चला आता तर मित्रांनो फायनली तुम्ही बघू शकता आपण काटे उभे केले आणि त्यानंतर ए बी सी डीचा पाला, ए बी सी डीचा पाला हा खतयुक्त असतो, त्यामुळे मी तो त्या वेलींना ए बी सी डीचा पाला टाकला आहे, जेणेकरून अजून मस्त वेलींना भर येईल आणि लवकर लवकर वाढतील. चला तर मित्रांनो फायनली सर्व काम झालं आहे. दुपारचं आता एक वाजला आहे आणि मी आता बसलो आहे जेवायला. आणि आज जेवणात मी स्वतः बनवलं आहे, कारण आई गेली आहे ओरसला मोठ्या भावाकडे राहायला. तर आज मी काय बनवलं दाखवतो तुम्हाला. आज मस्तपैकी अंड्याचं कालवण बनवलं आहे मस्तपैकी एकदम झणझणीत. त्यासोबत आहे राईस आणि हे स्पेशल विकत आणलेले नाही आहेत, हे बनवलेत महादूने आज घरी. हे बघा कटलेस आणि वडा. तर आता आजचा मस्त बेत आहे हा, फटाफट जेवतो, खूप भूक लागली आहे. तर भेटू जेवल्यानंतर. तर मित्रांनो संध्याकाळच्या वाजले आहेत चार, मागे बघा पावसाचा काळोख पूर्ण. मस्तपैकी जेवून झोपलो थोडा आणि आता वर चाललो आहे. इकडे विकी आमचा गेल्यावरती अलंबी काढायला. तर चला जाऊया मस्तपैकी अलंबी बघूया थोडी मिळत आहेत का. खूप जंगलात आतमध्ये जावं लागतं. तर चला फटाफट जातो मी. हा बघा इथे विकी. अरे इथे जंगल आहे आजूबाजूला,
तिकडं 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 वर.
बघून येते की काय.
अरे बघलं कल काय बघला होतं, इलीच नाही परत.
हां
वर दोन झाली काय काढला ना जराशी.
हां सकाळी काढून गेलास
सकाळी काढले पाच वाजता वर,
काय म्हणतो?
पण जास्त नव्हती, पावसामुळे इली नाही.
हां
होत पण त्या काय ते चारच आहे.
हा
मी काढलं होता.
आतमे जंगलात माप गावती ना.
पुढे जाऊ बघा. सकाळी नाना शोधून झाले.
<laughs> हा माझ्या बघा केवढ्या आतमे जाळीत गेले. छत्री बंद करते
त्या साईडची जागा होती कोणती तिकडं.
आरामात, काही नको करू. सगळं काय काढून घेऊन गेले काय कोण?
नाही ऐकून इलाच ना.
हा <laughs>
मीच हे चाळवलं सकाळचं.
भोंबाडा काय रे या? हा की गेलो
गेलो
ह्याच्यातलो
गेलो.
<laughs> गावात नाही. हे हे बघ, हे सापाचं बीळ आहे,
चारच
की घाबरत नाही. काढ आरामात काढ, तर माका जमणार ना नाही आतमध्ये काटे.
चल गोट्यान जावा ना.
हा
यात काय कुदळीन खणूनच काढलं.
होय,
तिकडे सकाळी काढलं ना.
हा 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 बापरे केवढी मोठी जाळी आहे.
तर काय जास्त बघ.
हा हा रे थांबा थांब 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 थांब.
हो बोंबलान खाली नाही दिसत.
हा हा चला आता पुढे जाऊया, बघूया. असाच संध्याकाळचा थोडासा विरंगुळा म्हणून नाही का, थोडं टाइमपास म्हणून जाता. थोडे थोडे गावले तर गावले. तर मित्रांनो इथे एक ह्या झाडाखाली एक आहे,
लपलं आता
खाली गेला ना, हा आत्महत्या जाऊन राहतो रे. एक कळवा खै लपलेलं सांगता येत नाही.
त्या साईडून बघ. सकाळी तर होय खय माका खंय दिसला नाही.
हा दोन तीन हत वरती
आयला ती चकडी जाऊन काढ.
नशीब ता दिसलो तो दिसलो कळो रे. ह्याच्या मगवाड पत्र्याखाली हत ते.
हा कल्पना पत्र्या खाली होते.
हे बघ, थंय एक आहे, वरती एक कळो असं खणावून काढतात बघा. विकीक अनुभव हा. हम्म. तर हीच अलंबी मित्रांनो बाजारात आहे ना खूप महाग मिळते, पण अलंबी काढायला बघा एवढा कष्ट घ्यावे लागतात पावसातनं भिजत खालपर्यंत आहे ना. हां, असं मागणं दाखव, मागणं असं असं दाखव, असं माग मागणं.
कसा
ह्या काळा आहे बघा पूर्ण. तर ह्या मुळात एवढेच मिळाले, पुढे बघूया. खाली एकदम.
तिथला आईला चालून करू बाबा. बिळात घातले कोण.
हम्म, अख्खो कळो हा पूर्ण.
आईला आईला
हा
बाहेर इलो ना बरोबर.
<laughs> संध्याकाळी का काळात. अरे तर सगळं हे
हा
मग सगळे भोंबडावरती असते काय रे?
हा अरे वाटते भुतुरच की काय बाहेर इले नाही.
अजून बारके कळी आहेत रे. हा एक बारको हात आहे तो काय. इथे सुद्धा हे बीळ आहे सापाचं.
नाना इलो ना, नाना पाय देऊन होतो.
हम्म. कसं आहे?
पाय म्हणजे समजा चुकून जर इलो मग खंय पळणार
हां, पाय दे म्हणजे कशावर पाय देता?
बिळार.
काय म्हणतं?
बिळार पाय दिले ना मग ते येत नाही एवढं बाहेर. बाहेर कसं येईल पाय दिलं ते.
अच्छा, पण ह्या एकाच बीळ कशा बनवा? बरेच बीळ आहेत होय, बरीच बीळ आहोत. आरामात. हा.
मेन मेन बिळा असतात ना.
केवढी बघा. हा, मजा आज.
कसली मजा याच्यात काय हा?
<laughs> हय गावली अर्धी, हय गावली.
अजून असते माका वाटतं साफ केले ना तर.
ह्या एक बीड आहे ना.
हा हा
पण असं कधी इलो प्रसंग इलो असं कसं काय नाही ना?
इलो तर काय मग आला परत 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 जात.
हे बघ हय हे विकी, हे बघ हय बारको कळो दिसता बघ हय.
हा
हे बघ हय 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 ते बघ ते ते कळतो ना तो तो बघ तो
होय होय होय
वरती वरती बघ वरती. ह्या बघ ह्या खोडाक, हे बघ ह्या बघ ह्या बघ तो बघ हे बघ हे बघ तो बघ तो बघ समोर बघ एकदम पांढरं पांढरं बघ.
होय होय हा होय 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 हे बघ आता येतात रे.
हा तर अशी खणून काढावी लागतं अलंबी, कारण ना अर्ध मूळ आहे ना खाली असं आहे बघा, बारके बारके आहेत
हे बघ अजून मेला खाली आहे हे बघ दाखवते बघ भोंबा बघ भोंबाड आतमध्ये तू
हत ना अर्धे अर्धे. काय नको नको मेला राहू दे, मी नको काढू, साप बी आहे तो.
काढीत नाही हो.
मग
तू दाखवले रे तुका
बघा असा दिसत आतमध्ये
का असं तर खय जाणार बा घरी की
घरात बरोबर
आता येते ती उद्या येते.
राहून दे, बारके मोठे होते कळी.
बाहेर आतमध्ये
जास्त नको, जास्त एकदम ॲडव्हेंचर नको बाबा. तर मित्र आतमध्ये बीड आहे. तर अशी ना आजूबाजूला खूप अशी सापाची बीड आहे इकडे खूप. याच्या खाली त्या भोंबड्यावरती ना अशी अळंबी येतात. चला
आता बघ आम्ही साफ केला ना उद्या सकाळी येऊन कोणतरी दुसरंच काढून जा.
<laughs> कशा मग आता काय नाही आता हे
तीन दिवस येत, तीन वेळा येत.
काय म्हणतं, धुवून घेते मस्तपैकी. दाखवा विघ्नेश, विघ्नेश बोलतोय विकी कळे.
नाही रे जास्त तरी हय मग बसत गावले.
हम्म. हो काही जाळी जाळी तर आतमध्ये सांभाळून जावं लागतं. बाबा माझ्या काय नाही ना, जाऊ दे.
महाराज बस झाला.
<laughs> चल बस झाली जेवढी आज आजच्या पुरती कमी झाली तेवढी बस झाली, सकाळची आणि थोडी झाली. तर मित्रांनो आता चाललो आहे घरी. मस्तपैकी थोड्याशा अळंबी मिळाल्या, अचानक प्लॅन झाला. मागे बघा विकी, विकी बोलला की वरती सड्यावर चाललो आहे, तर चल जाऊया. अजूनही अळंबी शोधतोच आहे, तर अळंबी मिळाल्यात. तर संध्याकाळ झाले. तर चला, कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि बाजूलाच बेल आयकॉनचा बटन आहे, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच कोकणातले नवनवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत येतील. आणि पुढच्या ब्लॉग ब्लॉगमध्ये नक्की तुम्हाला अजून कोकणातल्या अशाच ज्या पारंपरिक गोष्टी आहेत त्या दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर चला भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.